शिवाजी महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला कोणता? Option A Pratapgad, option B Torna, option C Sinhagad आणि ऑप्शन डी रायगड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तोरणा. पुढचा प्रश्न पाहूया. शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? Option A Tulja, option B Bhavani, option C Shastra आणि ऑप्शन डी जगदंबा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भवानी. शिवाजी महाराजांचे सिंहासन कोणी बनवले होते? Option A Tanaji, option B Dadoji, option C Ramji Datto आणि ऑप्शन डी सदाशिव. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रामजी दत्तो. पुढचा प्रश्न बघूया. रायगड या किल्ल्याचे जुने नाव काय होते? Option A Mauli, option B Torna, option C Javadi आणि ऑप्शन डी रायरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी रायरी. पुढचा प्रश्न बघूया. भारतीय नौसेनेचे जनक कोणाला म्हटले जाते? Option A Shivaji Maharaj, option B Badshah Akbar, option C Samrat Ashok आणि ऑप्शन डी सम्राट समुद्रगुप्त. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे शिवाजी महाराज. पुढचा प्रश्न बघूया. शिवरायांनी कोणत्या किल्ल्याचे नाव बदलवून सिंहगड असे ठेवले होते? Option A Ramgad, option B Ramshej, option C Kondhana आणि ऑप्शन डी हरिहरगड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कोंढाणा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सख्ख्या भावाचे नाव काय होते? Option A Sambhajiraje, option B Dattajiraje, option C Malojiraje आणि ऑप्शन डी व्यंकोजीराजे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दत्ताजीराजे. पुढचा प्रश्न बघूया. महाराजांना युद्ध करण्याचे शिक्षण कोणी दिले होते? Option A Bajiprabhu, option B Shahaji, option C Tanaji आणि ऑप्शन डी दादोजी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दादोजी. पुढचा प्रश्न बघूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी भोरप्या डोंगरावर कोणता किल्ला बांधला होता? Option A Pratapgad, option B Raigad, option C Torna आणि ऑप्शन डी जंजिरा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए प्रतापगड. पुढचा प्रश्न बघूया. संभाजी महाराजांच्या मुलाचे नाव काय होते? Option A Shahu, option B Tanaji, option C Bajiprabhu आणि ऑप्शन डी दादोजी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए शाहू. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.